चांगले भेटल्यात आज मासे ना.
बघा आताच आणलं कानोशे आणि जिवंत आहेत आज. चला परत एकदा नदीला येऊन पोहोचलोय. आणि इथं आहे ना मागच्या वेळेस आम्ही आलतो, दोघच जण आलतो, तर आजच्याला आम्ही चौघ जण आलोय रोयदास. आणि आम्ही मागच्या वेळेस आहे ना एकदम बारकी बारकी जाळे आणलेले, तर मासे जास्त काही नव्हतेच भेटले. तर आताच्या वेळेस आहे ना एकही बारीक आणलेलं नाही, सगळी जाळे मोहटांलेच आणल्यात. तर बघू आपल्या मोठ्या जाळ्यांना कसं काय मासे घावतात आणि कसं काय जे काय तिकडं सुद्धा मग आपल्याला वरच्या बाजूला जायचं आहे. इथं सुद्धा मस्त जागा आहे थांबायला, पण आपल्याला जाळे आहे ना वरच्या बाजूला लावायच्यात, त्याच्यामुळे आहे ना इथनं थोडं आपण आतमध्ये चालत जाळे आहेत. याला दोन पिशव्या, याला दोन पिशव्या आहेत आणि तीच आता घेऊन जायचं ह्या साईडला वरच्या बाजूला आणि तिकडं जाळे लावायच्यात. तर बघा पिंकीने ना मागच्या वेळेस सुद्धा बोर घेतलेली आणि बघा आताच्या वेळेस सुद्धा पिंकीने केली लगेच सुरुवात. आणि इतकी बोर पिकल्यात ना ह्याला. पिंकीने एक वजं घेतलंय एक पिशवी, त्याच्यामध्ये सुद्धा जाळी रॉयदासने दोन पिशव्या घेतल्यात. तर चला आता चालू आहे. आणि माझ्याजवळ सुद्धा ही एक अशी पिशवी मोठी आणि एक टूब आहे. तर टूब तर फुगावलेलेच आणले आजच्याला, ते उशीर होतंय त्याच्यामुळं. तर चला आपण वरच्या बाजूला जाऊ. तर येऊन तर पोहोचलोय. मागच्या वेळेस सुद्धा इथंच आलतो आपण, पण इथं तर एकदम मस्त जागा आहे, सावलीचं तर काहीच टेन्शन नाही. पण इथं येण्यासाठी ना इतकी मेहनत लागते ना, त्या साईडला आहे ना रस्ता बरोबर नाही, तरी सुद्धा आहे ना एवढ्या जागेत मस्त जागा आहे, त्याच्यामुळं आलो इकडं थांबायला. बघा पाण्याच्या जे एकदम शेजारी आणि इथं जाळे लावायचे एवढ्या जागेतच. तर झाल्यात आता कपडे सुद्धा चेंज करून झाल्यात. आणि बघा जाळ्याचा इतका पसारा आहे ना, भरपूर मग जाळे आजच्याला लावायच्यात. एकही जाळ त्याच्यामध्ये बारकं नाही, तर तीन बोटीपासून वरती आहेत सगळे जाळे, तर मोठेच मासे असणार आहे. बघू भेटतात का नाही, काय सांगता येत नाही एवढं, तर गॅरंटी आपल्याला देता यायची नाही. बघू तरी सुद्धा मासे दाखवतोच तुम्हाला भेटल्याच्या नंतर.
भात तर झालेला आहे का. मासे घेऊन आल्यात आता कालवणाला. भात तर करून ठेवलाय आम्ही. कंची मासे आणल्यात?
कानूसा मासा आणला एक आणि दोन बारीक चिलाप्या.
कानूचा मासा. हा, चिलापी पण आहे दोन. हो का. कानूस आता दिलाय बरं. आज सुरेश इसरून आले. रोज काय नाही काय इसरून येते आज. आता या शिपीने करायला लागन साफ. तसंच शिपीनेच बसते. हे का असं सिम्पली आहे ते. खवले मस्त निघतात त्याने, धार असते ना त्याला. शिंपलीनेच कापून घेते, त्याला हाय धार. हे का. मासे तर केल्यात कसे तरी साफ, मोठे तसंच केल्यात साफ. तर त्याचा आता कालवण बनवून घेणार आहे. शालूला सांगितलंय कांदा कापायला. आणि तेव्हा का दीदी आमची ना, तिला मम्मीच लागते नसती. मांडीवर जाऊन बसली बा कशी, ऐकतच नाही, खालीच नाही बसत बघा. मसाले घेतल्यात काढून, माशाचा मसाला ते सगळे मसाले आणल्यात ते. आणि कांदा लस कांदा लसूण मिरच्या टोमॅटो असं घेतलंय सगळं मिक्स करून तेलात टाकलंय. कढीपत्ता पण आणलेला, तो पण टाकून घे. माशाचा वास नाही येत वशात, त्याच्यामुळे टाकलाय कढीपत्ता. आणि मसाले आहे ते पण टाकून घेणार आहे आता. टोमॅटो चांगलं शिजलंय आणि कांदा पण शिजलाय चांगला. हो का. तर मसाले घेते टाकून. मासे तर घेतले टाकून. पंख कापायला सुरी नाही, मग तसंच केलंय आता.
हे बघा मस्त दिसते बघा आता जवळ. हे बघा कालवण झालंय मस्त. कालवण झालंय, आता उतारून घेते कशाने तरी. हे बघा कालवण झालंय, उतारून पण मी घेतलंय. मासे घेऊन आल्यात बघा, कानुशे मासे भेटल्यात बघा, चांगले भेटल्यात आज मासे ना. कानुशे मासा आहे.
तर चला आता बराचसा उशीर झाला, आता वाजला साडेचार आणि मासे सुद्धा अजून गाडीपाशी घेऊन जायचंय. या साईडने सुद्धा म्हणजे बरीचशी अडचण आहे. आता उशीर सुद्धा लागणार आहे तिथवर जासपर्यंत. मासे सुद्धा आहे ना एकदम मोठे मोठे भेटलेत आजच्याला कानुशे, एकदम मोठ्या साईजचे, कारण तर आहे ना मोठी मोठी जाळे आणलेली त्याच्यामुळं मासे तर भरपूर भेटलेत. तर चला आता पिंकीने सुद्धा पिशवी घेतली, आता घेतोय काढून इतक्यातच. बघ सगळे मोठेच मासे आहेत, चिलापी मोठे, कानुशे मोठे.
हा आज बारीक जाळे नव्हते आणले ना.
चला आता बराचसा उशीर सुद्धा लागणार आहे आपल्याला जायला. चला पटकन गाडी पैसे जाऊ आता. तर आहे ना गाडी पैसे सुद्धा येऊन पोहोचलंय, जड होतं ते आणि आणता सुद्धा येत नव्हतं, कारण तर आहे ना तिकडं काय रस्ताच बरोबर नाही, त्याच्यामुळं काय लय तारमळ झाले आणायलाच. आणि बघा आणल्यात आता मासे. तर चला आता मार्केटलाच भेटू. तर बघा गिराईक सुद्धा मग भरपूर आहे आणि मासे सुद्धा मग बऱ्यापैकी बरे भेटल्यात चांगलंच. बघा कानुशे आणि एकदम मोठ्या साईजचे चिलापी, तर चिलापी तर लगेचच घेतली. बघा दोनच चिलाप्या पावणे दोन किलो झालेल्या दिसतात.
आज वजन आहे
बघा हा हा का.
दोन किलो पावशेर आहे.
तर बघा आपले सबस्क्रायबर आहे त्याच्यामध्ये दोन तीन जण.
बाजूसारखं नाही तर दुकान मालक
बघा आताच आणलं कानुशे आणि जिवंत आहेत अजून सुद्धा.
ते मांडे ते
इतकं जबरदस्त गिराईक सुद्धा आहे बघा माझ्या मागच. आणि आता मला परत एकदा नदीला जायला लागणार आहे, कारण तर आहे ना रोयदास अजून सुद्धा जाळे बाकीचे आहेत ना ते काढतोय, तर त्याला सुद्धा उरकायचे नाही ते. मासे तर आणलेत काढून आणि ते जाळीच राहिलं पाण्यामध्ये, ते काढण्यासाठी आता मला सुद्धा जायला लागणार आहे. तर चला नदीला भेटू परत एकदा. अजून सुद्धा जेवलो नाही, तर चला जेवू सुद्धा. कालवण आणि भात आहे नदीवरतीच, तर चला दाखवतोच तुम्हाला. वरनं तर परत एकदा नदीला येऊन पोहोचलोय आणि बघा सगळीच आम्ही घाई गेलतो आणि कालवण सुद्धा, कालवण आणि भाकरी आणि भात सुद्धा इतकं आहे इथंच. तर आता मी जेवून घेतोय आणि अजून सुद्धा आहे ना रोयदास पाण्यामध्ये जाळी काढतोय, तर मी जेवून घेतो पटापट आणि मग मी जातो पाण्यामध्ये आणि त्याला पाठवतो जेवायला बाहेर. तर चला जेवून घेतो. जास्त तर काय दाखवायला जमायचं नाही, घाय आहे बरीच आणि जाळी सुद्धा बरीचशी पाण्यामध्ये आहेत. मासे तर घेतलं त्याची काढून, मी तर घेतलंय जेवण वाढून. भात आणि माशाचं कालवण बघा एकच नंबर झालेलं दिसतंय. पण आहे ना इतकी घाय आहे ना, सगळं चपाती सुद्धा आहे आपल्याकडं, पण जाळे काढायला उतरायच्यात आणि आता बराचसा उशीर झालाय, आता पाच वाजल्यात, तर अंधार पडणार आहे, त्याच्यामुळे ना पटकेने जेवण घेतोय आणि लगेचच जायला लागणार आहे पाण्यामध्ये जाळे काढायला आणि रोयदासला बाहेर पाठवतोय जेवायला. तर चला जेवण सुद्धा झालंय आणि आता पाटकेने लगेचच उतरतो पाण्यामध्ये आणि जी काही जाळी राहिल्यात ना बाकीची ती काढून आणतो.
तर मी
मासे सुद्धा मग भेटल्यात, जे जाळे होते ना पाण्यामध्ये त्याला दोन तीन किलो असे मासे सापडलेत. तर रोयदास आता तिथं टुपाची हवा सोडतोय आणि जाळी सुद्धा मग भरपूर आहेत. आता ती सगळी जाळे ना तो घरी घेऊन जाईन आणि मी थोडे जे मासे सापडलेत ते आता मार्केटला घेऊन जातोय. बघू उशीर तर झालाय, आता सहा वाजल्यात, बघू काय कसं गिराईक असणार आहे. मासे तर जास्त भेटत नाही म्हणलं गिराईक तर आता त्या साईडला लावलेले डायरेक्ट ह्या साईडने ना इतकी अडचण आहे ना, त्याच्यामुळं पाण्यातनं झालो आता ह्या साईडला इतके सोपं झाले ना.
बघा असणार आहे.
इथं जाळी सगळे आणल्यात आणि इथं शेजारीच मग गाड्या सुद्धा आहेत, तर जास्त अवघड तर नाही झाला आताच्या वेळेस. आणि बघा थोडे मासे आहेत ना ते आता घेऊन जाणार आहे मी मार्केटला. बघा इतके मासे आहेत, तुम्हाला दाखवतोच काढून पिशवीमध्ये. आता याच्यामध्ये तर दोनच आहेत, बघा ह्याच्यामध्ये आहेत मासे. चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि आता वाजलं जवळजवळ साडेसहा आणि तरी सुद्धा इतकं गिराईक आहे ना, बघा भरपूर माझे गिराईक आहे. तर चला जाऊ मार्केटमध्ये. बघा इतके साडेसहा वाजले तरी सुद्धा बघा गिराईक किती आहे. तर चला आपले तर मासे खापल्यात, जे मागाशी आणलेले ना ते सगळे संपल्यात. आता देऊ आता पिंकीजवळ.
बघा संपून बसलेल्या दोघे जणी. आता थोडेच मासे दर काट. बघा इतक्यातच मासे आणल्यात आणि गिराईक सुद्धा आहे मग. तर चला आता आहे ना परत एकदा नदीला जाणार आहे. आणि कालच्याला काय जास्त मग दाखवायला जमलं नाही, इतकी घाई होते ना काल संध्याकाळी. तर परत सुद्धा आहे ना मासे आणायला लागले आणि ते सुद्धा घेऊन आहे ना मार्केटला परत एकदा गेलतो, त्याच्यामुळं काय जास्त जमलंच नाही दाखवायला अजिबातच. आजच्याला सुद्धा चालू आहे नदीवरती. बघा जाळी सुद्धा लावून घेतल्या त्यांनी. आज जास्तच मग उशिराने चाललोय, एक वाजले आजच्याला. बघा सावलीला थांबलोय उभा मी. तर आताच आता निघणार आहे आम्ही, पिंकी, शालू, रोयदास आणि मी. तर इतकी जण चाललोय परत एकदा. बघू अशाच उन्हामध्ये आहे ना कोपऱ्यामध्ये चिलापी मासे निघतात, तर तेच पकडण्यासाठी चाललोय. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.